नांदेड जिल्ह्यातील एका धक्कादायक घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवली आहे. किनवट तालुक्यातील लोखंडवाडी येथील एका जिल्हा परिषद शाळेत एका अपंग शिक्षकावर प्राणघातक हल्ला झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील लोखंडवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत कर्तव्यावर असलेले दत्ता भाऊराव फोले नावाचे अपंग आदिवासी शिक्षक यांच्यावर अज्ञातांनी प्राणघातक हल्ला केला आहे. या हल्ल्यात दत्ता भाऊराव फोले हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचाराकरिता हलविण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या फोले यांना प्रथमोपचारासाठी इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारांसाठी नांदेड येथे हलविण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेप्रकरणी दत्ता भाऊराव फोले यांच्या जबाबावरून अरुण पडसपुरे यांच्याविरुद्ध इस्लापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि गंभीर दुखापत केल्याप्रकरणी विविध कलमांखाली हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मडघणे यांनी तातडीने लोखंडवाडी येथे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मडघणे हेच करीत आहेत. या हल्ल्यामागील नेमके कारण काय होते आणि आरोपीचा उद्देश काय होता याचा तपास पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे आदिवासी शिक्षक आणि अपंग व्यक्तींच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे.
तर ही होती नांदेडमधील शिक्षकावरील हल्ल्याची धक्कादायक बातमी. या घटनेमुळे समाजात संताप व्यक्त होत असून आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपासावर आमचे लक्ष असेल. तोपर्यंत पाहत रहा citynews.